kolhapur जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघ ओळखला जाणार अशा पद्धतीने माझं विजन आहे. लोकांच्यासाठी खूप करण्याची इच्छा आहे, तळमळ आहे. नशिबाने जर मला जिल्हा परिषदमध्ये काम करायची संधी जर मिळाली तर त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. तिथं आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करू शकलो, लोकांच्यापर्यंत पोहोचलो. त्यामुळे आपले दोन्ही मतदारसंघामध्ये चांगले संबंध आहेत, घरचे संबंध आहेत आणि लोक मला प्रामाणिकपणे मदत करतील, सहकार्य करतील, प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन मला काम करण्याची संधी देतील, हा मला शंभर टक्के आत्मविश्वास
निगवे खालसा मतदारसंघातून ShivSena शिंदे गटाचे सागर जाधव यांनी पत्रकार परिषद घेत येत्या विधानसभा निवडणुकीसाठी आपण निगवे खालसा मतदारसंघातून इच्छुक असल्याचे सांगितले. या संदर्भात वरिष्ठ नेत्यांशी चर्चा झाली असून नेतेही सकारात्मक असल्याची माहिती सागर जाधव यांनी यावेळी दिली.
आहे. सागर श्रीपती जाधव निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये Mahayuti तर्फे इच्छुक उमेदवार आहे. मला निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काम करण्याची जर संधी मिळाली तर संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. मतदारसंघाचा पाया कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही. एक माझं एक व्हिजन आहे. निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या योजना असतील ह्या खालीपर्यंत पोहोचल्या जात नाहीत, त्या योजनांचं निवारण होत नाही. आजपर्यंत ज्या जिल्हा परिषद इलेक्शन न झाल्यामुळं प्रशासनाचा अभाव असेल किंवा अधिकाऱ्याचा अधिकारी वर्गाचा अभाव असेल, त्यांचं त्यांना कामच करता आलेलं नाही. त्यासाठी मी माननीय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री तसेच लोकप्रिय उपमुख्यमंत्री आमचे दैवत माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा एक मी कडवट शिवसैनिक आहे, तसा त्यांचा मी शिलेदार आहे. त्यांच्या माध्यमातून आजपर्यंत मी अडीच ते तीन वर्षामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी असेल, सिद्धिविनायक ट्रस्टच्या माध्यमातून रुग्णांना मदत असेल, जे जे प्रश्न माझ्यापर्यंत येण्याचा प्र जे जे प्रश्न माझ्यापर्यंत आले ते मी प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न केला. जे माझ्यापर्यंत होत नाही ते वरिष्ठ पातळीवरती साहेबांच्यापर्यंत पोहोचून ते प्रश्नांचं निवारण करण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलं आणि निस्वार्थपणे मी आजपर्यंत मी काम करत आलो. त्या जोरावर मला वरिष्ठ पातळीवरती माझा विचार होऊन निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मला काम करण्याची संधी शंभर टक्के मिळणार यात काय मला शंका वाटत नाही.
ओके. जिल्हा पातळीवर असेल किंवा राज्य पातळीवर असेल.
ज्या वेळेला मतदारसंघ रचना झाल्या त्यानंतर मतदारसंघ आरक्षण सोडत झाले, त्यानंतर वरिष्ठ पातळीवरती नेते मंडळींची आता चर्चा झाली की आपण सागरला कुठेतरी संधी देऊया, कामाचा माणूस आहे, काम करणार आहे. मला कुठला उद्योगधंदा नाही, काही नाही, मला समाजकारणाची अतिशय फार फार लहान असल्यापासून मला आवड आहे, त्या आवडीतूनच आपण मी इथंपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि मला जर संधी मिळाली तर मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही. बरेच प्रश्न प्रलंबित आहेत, आरोग्याचा प्रश्न असेल, रस्ते रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे, जिल्हा परिषदमध्ये योजना येतात, खरं योजना त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचल्या जात नाहीत. ते माझा प्र माझा प प्रथम आहे. परत महिला वर्गासाठी ज्या योजना येतात त्या महिलांच्यापर्यंत पोहोचल्या जात नाहीत, त्या महिलांच्यापर्यंत कशा पोहोचतील? युवा वर्गासाठी आपण काय ते केलं पाहिजे. युवा वर्ग चुकीच्या दिशेला भरकट भरकटता जाणार जाता कामा नये, तो योग्य मार्गावर लागला पाहिजे. त्यांचं त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यासाठी काहीतरी स्वप्न बघितलेले असतात, त्या माध्यमातून युवा वर्गासाठी काय करता येईल तेवढं मी माझ्यापर्यंत प्रयत्न करणार. आणि ह्या मतदारसंघात मी आज तुम्हाला सांगतो, मतदारसंघाची ओळख ही जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात करणार. मला संधी जर मिळाली, या संधीचं सोने केल्याशिवाय मी राहणार नाही. तुम्ही हाच प्रश्न मला ज्यावेळी मी इलेक्शनमध्ये उभा राहीन, निवडून येईन, मला काम करण्याची संधी मिळेल, त्यावेळी तुम्ही आवर्जून मला विचारा तुम्ही काय केलंय मतदारसंघासाठी. मी त्यावेळी माझा प्रश्न उत्तर तुमच्यासाठी असणार आहे.
सागर जाधव म्हणून काय जाहीरनामा असा काय डोक्यात आहे का?
भरपूर मला लोक मला लोकांच्यासाठी खूप करण्याची इच्छा आहे, तळमळ आहे. लोकांच्या समज मी संघर्षातून गेलोय, मी संघर्ष जवळनं बघितला आहे. संघर्ष काय असतोय, लोकांच्या समस्या काय असतात, लोकांच्या अडीअडचणी असतील, त्या सोडवण्यासाठी मी शंभर टक्के प्रामाणिकपणे प्रयत्न करणार. मी समस्या आली, अडचण आली, काय जर समोर मानव व्यक्ती जर अशी अडचण सांगून जर माझ्यापर्यंत आली तर मी मला त्यांच्यात बघतोय, मी त्यांच्या ठिकाणी उभा राहतोय की बाबा सागर जाधव होता त्यावेळी त्याला म्हणजे मी अडचणी काय असते, संघर्ष काय असतोय, हो मी जवळ अनुभवलंय. त्यासाठी मी शंभर टक्के प्रामाणिकपणे त्यांच्यासाठी प्रयत्न करतोय आणि त्यातनं त्या लोकांची कशी सोडवणूक होईल त्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय.
शासनाच्या ना अनेक योजना आहेत जिल्हा परिषदेच्या, परंतु त्या प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचत नाही.
पोचल्या जात नाहीत.
जिल्हा परिषद सदस्यांच्या माध्यमातून सुद्धा काही वेळा त्या तिथपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. असे लोकांच्या म्हणजे लोकांच्यापर्यंत त्या योजना भरपूर आहेत, भरपूर शासनाच्या योजना आहेत, नाही असं नाही, पण ते प्रत्यक्ष त्या शेतकऱ्यापर्यंत त्या त्याचं हे जात नाही.
हो, अगदी अगदी केंद्र शासनापासून राज्य शा जात नाही जात नाही अगदी बरोबर. केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, मी आता जवळनं बघितल्यात, भरपूर योजना करतात, भरपूर योजना आहेत, खरं त्या खालीपर्यंत शेतकऱ्यांच्या पर्यंत, महिला वर्गांच्या पर्यंत, युवकापर्यंत त्या योजना पोचल्या जात नाहीत. त्यासाठीच आपल्याला जिल्हा परिषदमध्ये आपल्या हक्काचा माणूस, काम करणारा माणूस, तळमळ ज्याच्या मनामध्ये तळमळ आहे, काम करण्याची इच्छा आहे आणि जो प्रामाणिक काम करतोय त्यासाठी तुम्ही जनतेनं उभं राहणं गरजेचं आहे. काम करण्याची जर संधी जर मिळाली तर ह्या योजना खालीपर्यंत आपल्याला आणता येतील, लोकांच्या लोकांच्यापर्यंत या योजनेचा लाभ मिळवता येईल. ताटपदरी खुरपी इथंपर्यंतच राहून उपयोग नाही. ह्याच्या पलीकडे आजपर्यंत कधी काय विकास मतदारसंघाचा कधी झालाच नाही. ह्याच्या पलीकडे भरपूर योजना आहेत. युवक वर्गासाठी प्रशिक्षण योजना असेल, योज भरपूर योजना आहेत. तशा शासनानं अतिशय चांगल्या उपाययोजना भरपूर काढलेल्या आहेत, तर त्या खाली लोकांच्यापर्यंत पोहोचल्याच जात नाहीत. त्यासाठी आपल्या हक्काचा माणूस, तळमळीचा माणूस तिथपर्यंत गेला पाहिजे.
आपण ठामपणे म्हणाले की Mahayuti तल्या स्थानिक नेत्यांबरोबर किंवा स्थानिक लोकांबरोबर चर्चा झाली, असं काय?
माझं प्रामाणिकपणे ठामपणानं मत आहे, मी मागणी करतोय, मी स्वतः मागणी करत नाही, जनतेतनं लोकांच्यातनं लोकप्रतिनिधी जे आपले वरिष्ठ पातळीवरचे जे नेते मंडळी त्यांच्यापर्यंत लोकांच्यातनं जाते की सागर जाधव हा कामाचा माणूस आहे, ते त्याला जर संधी जर दिली तर आपलं पक्षाचं असेल, Mahayuti चं असेल, शंभर टक्के त्यासाठी पाठबळ मिळणार आहे. आणि म्हणजे Mahayuti चा Mahayuti चा एक भक्कम एक कार्यकर्ता म्हणा किंवा सदस्य म्हणा तिथं काम करण्यासाठी जाईल, हे ठाम विश्वास आहे. आणि वरिष्ठ पातळीवरती वरिष्ठ पातळीवरती सुद्धा ह्या बाबतीत चर्चा चालू आहे की निगवे खालसा जिल्हा परिषदमध्ये सागर जाधवला कसं काही करून आपल्याला कशी संधी देता येईल ही वरिष्ठ पातळीवरती चर्चा चालू आहे आणि Mahayuti म्हणून आपण लढ लढणार आहे.
सागरजी, या मतदारसंघ तुम्ही मतदारसंघाच्या विकासासाठी काय करणार?
माझं एकच विजन आहे की काहीतरी वेगळं करायचं. मला लहानपणापासून समाजकारण राजकारणाची आवड आहे. त्या माध्यमातून मी आतापर्यंत मी गावचं सरपंचपद दहा वर्ष भूषवलं, तसेच आता मी पाणी पुरवठ्याला संचालक म्हणून काम करतोय. माझ्यापर्यंत मी ज्या क्षेत्रात काम करतोय ते शंभर टक्के जीव ओतून काम करतोय, मी त्यात कुठला ऑप्शन ठेवत नाही. मी मला जर नशिबाने जर मला जिल्हा परिषदमध्ये काम करायची संधी जर मिळाली तर त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि kolhapur जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघ ओळखला जाणार असं मी असं मा अशा पद्धतीने माझं विजन आहे आणि ह्या पद्धतीने मी काम करणार. मला ठाम विश्वास आहे की मला संधी मिळेल, कारण का मी ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारा कार्यकर्ता आहे. मी एकनाथजी शिंदे साहेब जसं काम करते ते आम्ही जवळनं बघितलंय, चोवीस चोवीस तास काम करणारा कार्यकर्ता, त्यांच्यासोबत आम्ही राहून बघितले काय कसं काम करायचं असतं किंवा काय, त्याचाच फायदा आपण. मला दुसरा उद्योगधंदा काही नाही, मला समाजकारणाची राजकारणाची अतिशय लहानपणापासून मला आवड आहे आणि त्याचंच यश म्हणून आपण अतिशय ताकदीन आपण आता बघितलं असेल की मी संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून लोकांचा कनेक्टिव्हिटी असेल, लोकांची कामं असतील, मी आजपर्यंत प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचलेलो आहे.
नाही, त्यांचा प्रश्न काय, अगदी नाहीच मिळाली भूमिका
जर
म्हणजे थोडक्यात बंडखोरीची आपली भूमिका
काय असणार?
नाही नाही बंडखोरीचा विषयच एक सांगतो तुम्हाला, मराठा आणि ओबीसी ह्यामध्ये आता फारसं अंतर राहिलेलं नाही.
असणार आहे.
जाती जाती धर्माच्या पलीकडे आपण समाज म्हणून एकत्र राहणं गरजेचं आहे. ओबीसी असेल, ओपन असेल, हा मतभेद करण्यात अर्थ नाही आणि आता ती परिस्थिती आणि ती मानसिकता पण राहिलेली नाही. माननीय मनोज जरांगे साहेबांच्या माध्यमातून आता हे जे मधलं जे अंतर होतं ओबीसी आणि मराठा हे अंतर मिटलेलं आहे. त्यामुळं ओबीसी आणि मराठा ह्यामध्ये काय फारसा फरक राहिलेला नाही. आपण सगळे एकच आहे. जाती जाती धर्माच्या पलीकड आपण समाज बांधव एकच म्हणून आपण काम केलं पाहिजे.
जिल्हा परिषद मतदारसंघात मतदारसंघामध्ये निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मला काम करण्याची संधी मिळणार, ठामपणाने मी सांगतो.
नाही नाही, ते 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 काय
ते मिळणार हा तुमचा विश्वास आहे.
हो हो हां
म्हणतात सर माहित आहे की समजा या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपचा उमेदवार पूर्वी निवडून आलेला आहे, त्यामुळं ते दावा भाजप करणार याच्यावर.
हो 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 मतदारसंघाच
समजा नाही नाही काय म्हणतो मग प्रश्न समजून घ्या. मग याच्यामध्ये समजा भाजपला उमेदवारी मिळाली तर Mahayuti म्हणून तुमची भूमिका काय असेल असं मला त्यांना म्हणायचं.
तुमची भूमिका
म्हणायचं
नाही
Mahayuti मधून जर भाजपच्या वाट्यात जागा गेली
हां
तर तुम्ही
तर तुम्ही काय करणार?
नाही, जर हा प्रश्न जर तरच आहे, Mahayuti म्हणूनच माझा विचार केला जातोय, Mahayuti म्हणूनच.
तुमची भूमिका काय? हा हा
मी काय शिवसेनेचाच किंवा भाजपचा असं म्हणत नाही, Mahayuti म्हणून माझा विचार केला जातोय वरिष्ठ पातळीवरती. एक आपल्यातली तळमळ, काम करण्याची जिद्द, काम करण्याची चिकाटी आणि प्रामाणिकपणे आणि निस्वार्थपणे मी काम करतोय, ह्या जोरावर मला Mahayuti तनं शंभर टक्के काम करण्याची संधी मिळणार.
वरच्या पातळीवर मैत्रीपूर्ण लढत असं
नाही, पण भाजपला
हो
ठरलेलं आहे ना, त्यामुळे तुम्ही जर समजा असं काय झालं तर स्वतंत्रपणे म्हणजे स्वबळावर
म्हणजे तुम्ही अपक्ष निवडणूक लढवणार की काय
मतदारसंघ भाजपला गेला
लढणार का?
असं काय?
नाही नाही असे अपक्ष लढायचा विचारच नाही
तर त्यांची
हा,
आणि तशी काय व्हायची वेळच येणार नाही. शंभर टक्के Mahayuti म्हणून आपल्याला संधी मिळणारच आहे, हा मी ठामपणाने या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
तुम्ही त्यावर ठाम आहे तुम्ही.
हां, मिळणारच, आपल्याला काम करण्याची संधी मिळेल Mahayuti म्हणून. आणि करवीर विधानसभामध्ये सात गावं येतात, असा एकूण पस्तीस हजार मताचा मतदारसंघ आहे. मतदारसंघाची पुनर्रचना ही वेगळ्या पद्धतीने झाली. काही मंडळी नेते मंडळींना अडचणीची मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ कोणासाठी सोपा असा नाही. मी मला मी ठामपणाने मी का सांगू शकतोय की आमचा करवीर विधानसभा मतदारसंघ आहे, तिथं आपले संबंध आहेत, इथनं मागं आपण राजकारण समाजकारण करत लोकांच्यापर्यंत पोहोचलेलो आहे. तसेच जो दक्षिण विधानसभा मतदारसंघ आहे तिथं आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करू शकलो, लोकांच्यापर्यंत पोहोचलो. त्यामुळे आपले दोन्ही मतदारसंघामध्ये चांगले संबंध आहेत, घरचे संबंध आहेत आणि लोक मला प्रामाणिकपणे मदत करतील, सहकार्य करतील, प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन मला काम करण्याची संधी देतील, हा मला शंभर टक्के आत्मविश्वास आहे.
यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी शिवाजी पाटील, धनाजी पाटील, मयूर पाटील, शुभम पाटील, अनिकेत आळवेकर यांच्यासह कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी डिंडनेर्लीहून कुमार मेटील.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.